एकवीस जून हा दिवस जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा केला जातो. योगाच्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक फायद्यांची जागरूकता वाढवतो. नमस्कार मैत्रिणींनो, योग दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असे म्हणतात की मन आणि आत्मा यांना एकत्र जोडण्याचे काम योग करीत असते. निरोगी आयुष्य जगण्यासाठी योग साधना गरजेची असते. आज आमच्या मॅम वेगवेगळ्या आसनं आम्हाला सांगणार आहेत. त्या स्वतः अतिशय उत्कृष्ट आसनं करतात आणि आम्ही देखील आज त्यांच्यासारखे करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, मी सौ आरती तुंगीकर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करत आहे. आज योग दिन आहे. आज योग दिनानिमित्त आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आसन इथे करणार आहोत. आपल्याला दैनंदिन कार्य करण्यासाठी स्वस्थ शरीराची गरज असते. शरीर व मन सशक्त ठेवण्यासाठी योगासन हा रामबाण उपाय आहे. योग ही भारतीय संस्कृतीची आपल्याला लाभलेली देणगी आहे. त्यामुळे आपण आपल्या संस्कृतीचा वारसा पुढे नेऊ. आजच्या योग दिवसाची सुरुवात आम्ही ओंकाराने केली. ओम उच्चारामुळे गळ्यामध्ये कंपनं निर्माण होतात. याचा थायरॉईड ग्रंथीवर सकारात्मक परिणाम होतो. आरोग्यवर्धक फायदे मिळण्यासाठी ओंकार आपण रोज म्हटले पाहिजे. त्यानंतर आम्ही सूर्यनमस्काराला सुरुवात केली. परिपूर्ण जीवनाचा मार्ग म्हणजे योग. योगाचा एक परिपूर्ण व्यायाम म्हणजे सूर्यनमस्कार. या योग अभ्यासात शरीर, मन व श्वासाला एकत्र आणतो. वॉर्मअप व योगासने यांना साधणारा एक चांगला दुवा म्हणजे सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार केल्याने मन शांत व एकाग्र बनते. आपली सहनशक्ती वाढते. सूर्यनमस्कार हा व्यायामाचा उत्तम प्रकार आहे. रथसप्तमी हा दिवस सूर्यनमस्कार दिवस म्हणून देखील आपण पाळतो. निरनिराळ्या योगासनाची साखळी म्हणजे सूर्यनमस्कार. रथसप्तमीच्या दिवशी मॅम सूर्यनमस्कार आवर्जून घेत असतात. आज आम्ही सगळ्या सगळे एकत्र जमून योग दिवस साजरा करणार आहोत. आसन घेणे, स्थिरता टिकून ठेवणे व आसन सोडणे ह्या तीन टप्प्यांनी आसन करणे गरजेचे असते. आसन घेताना अंक मोजून आसन घेणे आणि सोडताना उलटे अंक मोजून आसन सोडावे लागते. बैठक स्थितीतील आसने, शयन स्थितीतील आसने व दंड स्थितीतील आसने असे आसनांचे वर्गीकरण आपण करू शकतो. आसनांमुळे स्नायू व सांधे हळुवारपणे ताणले जातात, ज्यामुळे केवळ लवचिकता सुधारत नाही तर अंतर्गत डिटॉक्ससाठी ग्रंथी आणि अवयवांची मॉलिश देखील होते.
आपला तणाव कमी करते. योग क्षणभर थांबण्याची, शांत राहण्याची, विचार करण्याची आणि आराम करण्याची संधी आपल्याला देते. निरोगी आयुष्य जगण्यासाठी योगाभ्यास आपण करायला पाहिजे, कारण जेव्हा आपण शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त असतो तेव्हाच आपण परिपूर्ण निरोगी आयुष्य जगू शकतो. गृहकला ह्या आपल्या चॅनलकडून आज माझ्या सगळ्या सख्यांना मी धन्यवाद करते. जोडीची आसनं झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकत्र आसनं केली. ह्या आहे सौ प्रतिभाताई पाटील. हो हो, राजकारणातल्या नव्हे तर आमच्या slim fit aerobics and Zumba क्लासच्या मॅम सौ प्रतिभा पाटील. मुळात प्रतिभा या शब्दाचाच अर्थ कलाविष्कार आहे. अगदी आमच्या मॅमला साजेल असे नाव आहे. आमच्या मॅम आमच्यासाठी प्रेरणादायी आहेत. त्या स्वतः अतिशय छान योगासन करतात, एरोबिक्सच्या सगळ्या एक्सरसाइज करतात आणि आम्हाला देखील उत्कृष्ट पद्धतीने शिकवतात. आमच्या क्लासमध्ये आठवड्याचे पाच दिवस पाच वेगवेगळ्या एक्सरसाइज करून घेतल्या जातात. झुंबामध्ये नाच असतो, जो आपल्या शरीराला एकसंधपणे थकवत असतो. त्यामुळे देखील शरीरातला घाम बाहेर पडत असतो. एरोबिक्समध्ये शरीराच्या प्रत्येक भागावर वैयक्तिकरित्या कार्य करण्यासाठी डिझाईन केलेले असतात. त्याची वेगळी गाणी देखील असतात. बदलत्या राहणीमानाचा परिणाम आपल्या सर्वांच्या आयुष्यावर होत आहे. त्यामुळे व्यायाम करून वजनावर नियंत्रण ठेवणे ही आता शरीराची मुख्य गरज झालेली आहे. अशक्त आजारी शरीर कोणाला आवडते? अशुद्ध शरीर हे शांत बसण्याच्या, शांत राहण्याच्या आणि ध्यानाच्या अभ्यासासाठी अडथळा निर्माण करत. त्यामुळेच आपले मन एका बिंदूवर केंद्रित करणे अवघड असते. योग म्हणजे स्वतःचा स्वतःकडे आत्माद्वारा केलेला प्रवास. आणि हा प्रवास सुखकर होण्यासाठी आपण आपल्या शरीरावर व मनावर प्रभुत्व कसे मिळवावे त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आसने केल्याने शारीरिक व मानसिक आरोग्य लाभते. कोणत्याही आसनात पाठीचा कणा ताठ ठेवणे अपेक्षित असते. योगासने मणक्याला लवचिक बनवण्यास आणि स्नायूंना टोनअप करण्यास मदत करत असतात. शारीरिक व्याधींपासून आराम मिळवून शरीर आणि मनाला आराम देतात.
शरीराच्या आसनाच्या कामगिरीद्वारा मानसिक तणाव दूर करण्याचा हा एक मार्ग आहे. वयापेक्षा अधिक तरुण दिसण्यासाठी योग फायदेशीर ठरते. योग करताना आम्ही साधारणतः पद्मासन, वक्रासन, चक्रासन, भुजंगासन, त्रिकोणासन, ताडासन, हलासन, धनुरासन, गरुडासन, शीर्षासन, शवासन असे ज्यांना जसे जमेल त्याप्रमाणे आसने करण्याचा प्रयत्न करत असतो. झुंबा एरोबिक्स झाल्यावर शेवटी मॅम आम्हाला आसने करायला सांगत असतात. आसने केल्यामुळे पाठीच्या कणाची पुढे मागे हालचाल होत असते. ताण व दाब यामुळे सुडौल शरीर प्राप्त होण्यास मदत होत असते. शारीरिक आरोग्यामुळे आपली कार्यक्षमता वाढते, तर मानसिक आरोग्य आपल्याला आनंदी आणि तणावमुक्त जीवन देते. जेव्हा आपण शारीरिक आणि मानसिक दोन्ही दृष्ट्या तंदुरुस्त असतो तेव्हाच आपण पूर्णपणे निरोगी आयुष्य जगू शकतो. आपल्याला सर्वांना हे माहीतच आहे की व्यायामाचे शरीराला अनेक फायदे आहेत. हे आपले शरीर सक्रिय ठेवते आणि मेंदूला योग्यरित्या कार्य करण्यास मदत करते. फक्त वजन कमी करण्यासाठी नाही, तर वजन नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी देखील आपण दररोज व्यायाम करणे गरजेचे असते. एरोबिक्स हा शारीरिक व्यायामाचाच एक प्रकार आहे. एरोबिक्समध्ये ऑक्सिजन हा घटक महत्त्वपूर्ण असतो. हा व्यायाम करत असताना शरीरात प्रचंड हालचाल होत असते. परिणामी श्वसनाची प्रक्रिया वेगाने सुरू होते. शरीरातून भरपूर घाम बाहेर पडतो, त्यामुळेच आपला स्टॅमिना देखील वाढत असतो. एरोबिक्सची काही वेगळी गाणी देखील मॅमने आमची सेट केलेली आहेत. त्यामुळे शरीराच्या प्रत्येक भागावर कार्य केले जाते. झुंबा एरोबिक्समध्ये ट्रेंडी एक्सरसाइज असल्यामुळे करायला देखील खूप मजा येते. नृत्यप्रेमी लोकांसाठी हे व्यायामाचे वरदानच आहे. झुंबा करताना खूप आनंद व उत्साह मिळतो. सध्या हे व्यायामाचे प्रकार प्रचंड लोकप्रिय आहे. Bye bye.